नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मस्त छान दत्त जयंती आहे आणि दुसरा गुरुवार पण आहे. मी सकाळी तर गुरुवारची पूजा मांडून गेली, ती पूजा केलेली आहे. फक्त मला पोथी वाचायची आहे, पूजा वगैरे. सकाळीच मी पाचला उठले, सर्व स्वयंपाक रेडी केला, मुलांचे डबे वगैरे त्यांना सर्व रेडी केलं. खूप छान मस्त सर्व रेडी करून मग प पूजा पण मांडून गेली. फक्त पोथी वाचली नव्हती, तर पोथी वाचेल. आणि आज उमेशचा बड्डे पण आहे आणि आज गुरुवार पण आहे. संध्याकाळी बघू दत्त जयंती, दत्त मंदिरामध्ये पाया पडायला पण जाऊ आम्ही. आद्विक दिशूला पण घेऊन जाईल. खूप छान दिवस आहे आजचा. आणि नंतर थोड्या वेळात मी पोथी वाचेलच आणि दिवसभरात काय काय करेल ना ते तुमच्यासोबत शेअर करेल मी नक्की. आणि चला आता मी आहे ना चेंज वगैरे करते, नंतर मग पोथी वाचणार आणि बोलते तुमच्या सोबत नंतर. माझी पोथी वाचून झाली. मी आधी काय केलं, लादी बिदी पुसून घेतली, सर्व लादी पुसली, सर्व क्लिनिंग केली आणि आता पोथी वगैरे वाचून घेतली. सकाळी पूजा म मस्त मांडली गेली होती, आरती वगैरे केली, तर झाली पोथी वाचून मस्त. आणि आता आद्विकला आहे ना झोपून देणार मी, कारण की त्याला पण सर्दी सर्दी झालेली आहे.
झोपायचे नाहीये
तर चला आता आज तर दत्त जयंती आहे, तर संध्याकाळी पाया पडायला जाऊच बघू नंतर.
मम्मी, मला नाही झोपायचे, मला बसायचे फक्त.
हे का बसायचे फक्त?
हा, बसायचं हाय.
आणि काल ना रात्री आद्विक दिशूने ग्रीटिंग कार्ड बनवलेले होते, तो व्हिडिओ पण क्लिप याच्यामध्ये तुम्ही पाहिलीच. तर असं होतं त्यांनी बनवलेलं. तर चला आता पटकन आता बाकीचं आवरेल आणि काय काय दिवसभर कर तुमच्यासोबत शेअर करेल तसं मी.
ही क्लिप रात्रीची आहे, ॲड केलेली आहे. रात्री दिशू आणि आद्विकने मस्त छान ग्रीटिंग कार्ड्स बनवलेले आहे. तर त्याच्या बाप्पाचा उद्या ब बड्डे ना, म्हणून मग ग्रीटिंग कार्ड्स दोघांनी मस्त छान बनवून ठेवलेले आहे आणि खूप छान मस्त दोघांची ही ॲक्टिव्हिटीज.
जाणार आहे बाहेर, म्हणजे आज आहे ना दत्त जयंती आहे, तर पाय पण पडून येते आणि बाहेर थोडंसं सामान पण आणायचं आहे. काय काय सामान आणायचं आहे तर ते तुम्हाला दाखवतेच. तर चला आता पटकन आम्ही बाहेर जातो. आद्विक दिशू त्यांना पण घेऊन जाते दर्शनासाठी मंदिरात. तर चला मग चला तिकडे तुम्ही. तर आता मंदिरात दर्शन घेतलं आम्ही आणि आता इथं महाप्रसाद पण आहे. तर आद्विक आणि त्याचे बाप्पा खातील, माझा तर उपवास आहे. आद्विक जेव, आद्विक जेव ना, जेव की. दर्शन घेतलं आणि आता आद्विक आणि मी घरी चाललेलो आहे. नारळ वाहून दिलं मी, फोडलं नव्हतं आणि वाहून दिलं डायरेक्ट. एक नंबरची घेतलं होतं ते नारळ, तर म्हटलं फोडू नका तसंच वाहा. तर ते दर्शन वगैरे झालं आमचं आणि खूप छान मस्त होतं. तिथं प्रसाद पण होता, मग थोडंसं उमेशने खाल्लं. आता चला मी घरी चालले आणि घरी आता स्वयंपाकाची तयारी पण करायची आहे. चला मग आम्ही आलो मस्त दत्त मंदिरात दर्शन. म्हणजे ते मंदिर काय झालं, पोलीस चौकी नाही तर समोरच पोलीस चौकी, तर तिथं नवीन मंदिर त्यांनी हे केलं, बांधलं आणि त्याची आज पहिलेच प्रा प्रतिष्ठा होती. म्हणजे आता कलश वगैरे त्याचं होतं सर्व. तर एकदम जवळ झालं आम्हाला पण दर्शनाला कधी कधी दत्त मंदिराच्या दत्तांचं दर्शन होत जाईल, मस्त समोरच आहे. आणि झालं आता दर्शन वगैरे करून आलो आणि आता मी स्वयंपाकाची तयारी करेल, कारण की आज माझा आहे उपवास. तर म्हटलं मग आता पटकन स्वयंपाक करून घेणार मी पटापट. आणि ओवाळायचं पण आहे उमेशला, ऑप्शन करायचं, तर तिचं आता तयारी पटकन करून घेते मी. आणि आता मी करणार आहे आखे मसूर, मसूरचं मस्त आखे मसूर आहे ना ते करणार आहे त्याची, खूप छान लागते.
तिखट तिखट कसं आता वरण भात भाजी पोळी एवढं खूप करावं लागतं. हे फक्त आखी मसूर, मस्त आखी मसूरची तडका भाजी करणारे, राईस करणारे, चपात्या, बस एवढंच. तर मसूरच्या दोन शिट्ट्या घेऊन घेत्या मसूर डाळीला. कणिक मळून ठेवलं, भात झाला आणि आता मी फोडणी देऊन घेणार आहे. तर याच्यामध्ये ना मी लसूण घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, गरम मसाला, परत तिखट मसाला, हळद टाकून कुटून घेणार आहे हा मसाला. आणि असं कुटून घेतला ना तर चव खूप येते. तुम्ही असेच जर मिरची लसूण टाकणार ना थोडंसं चव बघा वेगळी लागते ना, असं टाका तुम्ही तर खूप छान चव येते. कांदा उभा चिरायचा आहे. मस्त छान असा झालंय. आणि आता याला मस्त छान उकळी येऊ द्यायची, खूप छान होते अशी भाजी भात आणि चपात्यासोबत खूप भारी. आता याला उकळू देणार आहे पंधरा वीस मिनिटं. भाजी तर झालेलं आहे. पटकन आता मी चपात्या करून घेणार आणि भांडे घासून घेणार. त्याच्यानंतर ऑप्शन पण करायचं आहे, ओवाळून घेणार पटकन. आणि खूप जास्त थंडी वाजते, तर मी पीठ मळून भिजत घातलेलं होतं.
आणि खोकला खूप जास्त झालेला आहे. चपात्या करून घेतल्या कसं म्हणजे मग नंतर फक्त ओवायच राहील. आरती वगैरे करायचं, दिवाबत्ती करायची संध्याकाळी. आणि थंडी एवढी जाम आहे ना तर काहीच करू वाटत नाही काम आता सध्या. तर मला आज इतका कंटाळा आला ना, अक्षरशः नको नकोसं झालंय करायला. आद्वी दिशू गेली वरती, स्किपिंग खेळते ती रोज, तर ती वरती गेलेली. आद्विक खेळतोय. आद्विकला तर इतर वेळेस थंडी वाजते आणि खेळायच्या वेळेस मस्त उड्या मारतो तो. आणलेला आहे तर थांब ना, केक आणला तर इथे हा रसमलाईचा केक आहे आणि इथं हा प्लेन मुलांना सर्दी खोकला आहे ना त्याच्यामुळे हा रसमलाईचा केक आणलेला आहे खाण्यासाठी हा एक.
पप्पा, इथे बिग बॉस लिहिलंय.
तर असे आता केक कट करून घेऊ आपण. आता ना ताट तयार करून घेते ऑप्शनचं.
तिकडे गेला तू इकडे जास्त बोलायला लागलाय का तू?
काय? हा, मी पण
तुझा बर्थडे
नाही.
हा, तू बघ काय बोलतोय.
काय
अंशला बोलू का नेना बोलू का, त्यांना बोलू का?
कशाला आपलं आपलंच आहे घरचं.
जा तिकडे खेळा पुढं.
तेलाच आणला दीदी.
वाव. अरे वाय. सेटो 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 सेटो.
पुढं खेळा, जा पुढं खेळा.
अशी या गार्डन मध्ये बघ ना गं, तुला कळत नाही.
ते हे आण ना तिथून.
काय कॅन्डल?
हा ते
इथंच राहा.
काहीतरी चावलं वाटतं गाडीवर.
कुठे गेलं तुम्ही आता?
सुमेर बघ.
कुठे जायचं परत?
दिसतंय का इथं?
किडा चावलेला दिसतोय काही. कुठे जायचंय का तुम्हाला? काय करताय आता?
आदू
हा, केक आहे त्याचा.
हा नका जाऊ आता.
केक आहे आणखी.
तर आज मस्त ही क्यूटशी अशी कॅन्डल काढलेली आहे. आता ती लावणार.
कुठे लावणार?
इथे पुढे साईडला ठेव. टेबल हे ठेव ना तिथे आणि मधोमध ठेवते. तर असे हे केक आहे ते आता पुढे नेते मी. चला
नाही काय खायला.
ताटाने
आणू का व्हिडिओ त्याच्यामध्ये?
हा?
फोटोमध्ये आणू का व्हिडिओ?
नको, फक्त लांबून येतो, जास्त फोटो नाही.
सिया चल.
हा.
फोटो नाही घेतला, लांबूनच आहे.
चल सिया. चल चल.
अरे पण आपण फोटो ठेवणार ना, मग हा वेगळांचा आहे ना.
फोटो नाही घेतले का, व्हिडिओ आहे, लांबून आहे, त्याच्यामुळे कळत नाही त्याच्यामध्ये.
बोलावून घे. ए बघ, ए बघ पाणी. ए बघ मी काय केलं पाणी.
सुरी घे ना ती.
तुमचं तुमचं आहे ना, हा द्या मोबाईल, फोटो काढायचा ओवाळताना.
पाणी नाही इथे. ऊ. पप्पा अजून मी रेडवर चाकू आहे.
इकडं साईडला, इकडं साईडला उभं.
आणि माझ्याकडे ते पप्पा माझ्याकडे पिंकवर चाकू होता ना, मी पिंकवर चाकू आणतो.
ते अदू, ते साखरेची वाटी उचलून आण.
कोणची वाटी ग?
देवाच्या देवाच्या तिथे आहे ना साखरेची वाटी.
देवाकडे. थोडं काढ मग.
याच्यात करायचं ना.
ए, काय करतोय? चाकू शोधतोय.
तो आहे का?
एकच फोटो, एकच फोटो काढ.
फोटोच काढू दे.
हा, थांबायचं आता. वर कसं पप्पा आले. चल सिया, इकडे ये. कुठे बसा.
माझ्या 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 चाकू आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
आ, खा.
घे.
काजू आहे ना?
याला पूर्ण देऊ द्यायचा. या बॉडी बिल्डर असं फोटो काढते तू एक, ते बंद कर. केक तर कट करून घेतलं कारण की उमेशला बाहेर जायचं आहे थोड्या वेळासाठी. तोपर्यंत आता मी मुलांना खायला देते. आणि हा प्लेन त्याच्यासाठीच आणला, कसं सर्दी वगैरे त्यांना खोकला पण आहे ना, मग हा छान पण आणि खूप भारी भेटतो इथे, म्हणून मला हा खूप आवडतो जास्त. तो उपवास सोडताना हा खाईल मी नक्की.
ते करता येतं मुलं. आता मी देवपूजा करून घेते, चला मग.
ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता, प्रसन्न वदने प्रसन्न होसी तू भक्ता. पूर्वजन्मीची व्रत पुण्याई वैभव राणीला, गर्व धनाचा तिला विसरलं क्षमा दिला, अपमानाने शाप दिला मग आली दरिद्रता, प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारीस तू भक्ता. व्रत केल्याने प्रसन्न झाली देवीला, राणीला दैत्य दैन्य दुःख ते दूर पत्नी म्हणणे झाली शांता, नाना लागी सकल जगती माता. निर्वाणी ते सर्व देवती भात केलेला आहे. मसूर खूप छान असा अख्खा मसूर लागतो, खूप छान, एकदम हॉटेल टाईप आहे, एकदम मस्त टेस्टी असं टेक्चर पण पाहू शकता, खूप छान आलेली भाजी. वरून घेतल्या गरमागरम चपात्या. आणि असं आहे, आणि असं होतं साधं सिम्पल बर्थडे. आणि घरातला आजचं रुटीन असा गुरुवार होता माझा, आणि गुरुवार होतं त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी काही शक्य करायच्या नव्हत्या. तर चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.